छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राजे उमाजी नाईक यांचा राजे उमाजी यांचा हिंदवी स्वराज्याचे सहसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले छत्रपती शिवरायांचे वंशज आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले सन्मान्य आमदार विजय बापू शिवतरे राहुलजी कुल विक्रमजी पासपुते जी, विक्रम जी, जी पाटील आपले भटक्या विमुक्तांचा वाघ म्हणून ज्याला ओळखतात ते जी पडाळकर रणजीत सिंह नाईक निंबाळकर आणि ज्यांनी रामोशी बेरड बेडर सर्व समाजाला एकत्रित करून एक मोठा लढा उभारला ते आपले नेते दौलत नाना शितोळे मंचावर उपस्थित वाल्मिकी गुरुपीठ कर्नाटकचे श्री श्री प्रसन्नानंदी पुरी महास्वामी प्रकाश शेठ धारीवाल मोहनराव बदने अंकुशराव जाधव सन्मानिय आमचे सहकारी माजी आमदार संग्रामजी थोपटे संजयजी जगताप अशोकजी टेकवडे बाबा जाधवराव गणेश खोडे शेखर वडणे प्रताप पवार प्रवीण भैया माने हेमंत हरकरे राहुलजी पाचरणे हरिभाऊ लोळे मयूर पाटील आपले जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी श्री संदीप सिंह गिल श्री गजानन पाटील श्री राजेंद्र राहाणे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योत पेटवणारे आद्य क्रांतिकारक हुतात्मा राजे उमाजी नाईक यांच्या चरणी मी या ठिकाणी वंदन करतो आणि नतमस्तक होतो आपण सगळे लोक आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आमचा रामोशी समाज बेडर समाज बेरण समाज या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम अशा प्रकारचा इतिहास आहे संस्कृतीच संवर्धन करणारा देव देश धर्मा करता लढणारा निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातोतण प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांची आपल्याला पाहायला मिळत असे श्रीरामांचे वंशज असलेले आज उपस्थित आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्याचा उल्लेख झाला मग अशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं मोठ्या प्रमाणात तखनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या राजांनी केलेलं कार्य हो, हे अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे पण त्याच सोबत जो इतिहास आपण बघितलेला आहे गुलामगिरी नंतर त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याकरता ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी एकत्रित करून त्या ठिकाणी मावळ्यांची उभी केली आणि स्वराज्याचा झेंडा हा या ठिकाणी या मराठी भूमीमध्ये लावला त्या स्वराज्याच्या झेंड्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या लोकांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं त्यातले प्रमुख हे बहिरजी नाईक होते शत्रूच्या छावणीमध्ये अचूकपणे शिरणारे बहिरजी त्या ठिकाणी शत्रूची सगळी माहिती आणणारे बहिरजी नाईक आणि एकदा बहिरजी नायकांनी सगळी माहिती आणली की महाराज त्या ठिकाणी गरिमिकाम्याचा वापर करायचे आणि पाच हजार मावळ्यांनी लाखोची फौज त्या ठिकाणी समाप्त करून टाकायचे आणि स्वराज्याचा झेंडा त्या ठिकाणी लागायचा त्या सगळ्याच्या महाराजांचा सर्वाधिक विश्वास असलेले बहिरजी नाईक होते आणि त्यांची ती गुप्त हे पद्धत होती की ज्या पद्धतीमुळे स्वराज्याला सगळी माहिती आधीच मिळायची आणि म्हणूनच बहिरजी नायकांना तिसरा डोळा म्हणून संबोधण्यात आलं महाराजांचा डोळा महाराजांचा महारा कान हे बहिर नाईक या ठिकाणी होते आणि आमच्या रामोशी समाजावर महाराजांचा इतका विश्वास होता की कि अनेक किल्ले हे रामोशी बेरळ बेडर समाजाच्या किल्लेदारांना महाराजांनी सोपवून दिले होते महाराजांना माहिती होत हा रामोशी इतका प्रामाणिक आहे जीव गेला तरी किल्ल्याचं छत्रपती शिवरायांचा आमच्या रामोशी समाजाच्या प्रती होता आणि म्हणून स्वराज्याच्या लढाईमध्ये देव देश आणि दे धर्माच्या लढाईमध्ये अग्रसर राहिलेला समाज आमचा रामोशी बेडर बेरड समाज हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यानंतर मराठे शाही ज्यावेळी हळूहळू त्या ठिकाणी कमजोर झाली आणि इंग्रजांचं राज्य उभं राहायला लागलं या देशामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली पाळं मुळं खालपर्यंत नेली त्यावेळी खऱ्या अर्थानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला पहिला विरोध या भारतामध्ये कोणी केला असेल तर त्या व्यक्तीचं नाव होत राजे उमाजी नाईक आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईकांनी हा निर्णय घेतला की या देशामध्ये परकीयांच राज्य चालू देणार नाही जे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं ते स्वराज्य परत मिळवण्याची जबाबदारी आपली आहे आपल्या लोकांना ठेवायचं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी स्वर्गीय उमाजी नायकांनी राजे उमाजी नायकांनी खऱ्या अर्थानं ना। एक सेना तयार केली आणि त्या सेनेने इंग्रजी पळो करून सोडलं इंग्रजांना जळी स्थळी काष्टी पाषाणी उमाजी राजेश दिसायचे आणि इंग्रजांच्या सासातन स्वतःच स्वतंत्र राज्य तर त्यांनी तयार केलंच पण एक उत्तम प्रशासकासारखे आज्ञापत्र त्यांनी तयार केले कारण त्यापूर्वी अठराशे सतरा साली ज्यावेळी इंग्रजांच्या कैदेमध्ये ते होते त्या काळामध्ये त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकून घेतलं आणि त्यानंतर राजे झाल्यानंतर स्वतःच्या हाताने आज्ञापत्र तयार केली आणि त्या के आज्ञापत्राच्या माध्यमात गरीबावर अन्याय होणार नाही कुठल्याही धार्मिक पूजेमध्ये व्यवधान येणार नाही आणि कोणीही कोणावर अत्याचार करू शकणार नाही अशा प्रकारची आज्ञापत्र तयार करणारे राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी होते आणि म्हणूनच एक उत्तम प्रशासक म्हणून समाजात मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळायला लागलं इंग्रज इतके घाबरले होते की त्या काळामध्ये अठराशे तीस साली इंग्रजांनी त्यांच्यावर दहा हजार रुपयाचा एक पुरस्कार ठेवला की राजे उमाजी नाईक यांची खबर देऊन जो पकडून देईल त्याला दहा हजार रुपये तेमाचे दहा हजार रुपये म्हणजे आताचे किती कोटी रुपये याचा आपण हिशोबच राहू शकत नाही शेकडो कोटी रुपये आजचे म्हणजे तुम्ही विचार करा इंग्रज राजे उमाजी नायकांना किती घाबरले होते कि त्यांनी त्या काळात सर्वाधिक त्या ठिकाणी इनाम जर कोणावर लावला असेल तर तू उमाजी नायकांवर लावला इंग्रजांची अवकात नव्हती उमाजी नायकांना पकडायची पण दुर्दैवाने काही लोकांनी फिटुरी केली बघा स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजेंद्र कोणीतरी पकडू शकलो नसत तर देश धरमपूर मिटणे शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था तशा छत्रपती संभाजी महाराजांनाही कोणी त्या सगळ्या समाजांना गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी त्या कायद्याच्या माध्यमातून घोषित केलं ते या करता घोषित केलं नव्हतं की हा समाज गुन्हेगारी करत होता ते याकरता केलं होतं की इंग्रजांना माहिती होत यांना जर दाबलं नाही तर भारतावर राज्य करता येत नाही आणि म्हणून यांना गुन्हेगारी समाज करा यांना शिक्षणापासून वंचित करा यांना संस्कृतीपासून वंचित करा यांना परंपरांपासून वंचित करा यांना अशा प्रकारे दाबा कि ज्यात हा समाज कुठेतरी दबला जाईल आणि लढणं सोडून देईल आणि म्हणून जवळजवळ ऐंशी वर्ष आमचा हा समाज गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी मागे पडला आणि म्हणूनच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील पाच वर्षापर्यंत आम्हाला गुन्हेगारी समाज म्हणूनच त्या ठिकाणी मानलं गेलं पण त्यानंतर गुन्हेगारी समाजाचा शिक्का आमच्या माथ्यावर पुसला गेला पण ऐंशी वर्षाच्या या सामाजिक दबावामुळे या सांस्कृतिक दबावामुळे या शैक्षणिक वंचिततेमुळे समाज कुठेतरी मागे पडला दऱ्या खोऱ्यांमध्ये कळे कपाऱ्यांवर जंगलामध्ये वावर करत असताना समाजाचं तेज हे कुठेतरी भंग पावलं आणि म्हणूनच आज आवश्यकता आहे पुन्हा एकदा आमच्या या समाजाला तेच राजे उमाजी नायकांचं तेज परत करायची आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे तो हाच प्रयत्न आहे की आमच्या रामोशी बेडर बेरड समाजाला त्यांच्या इतिहासाची आठवण करून द्यायची त्यांच्या शौर्याची आठवण करून द्यायची आणि पुन्हा एकदा या समाजाला देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रवाहामध्ये मुख्य थारेमध्ये आणायचं मी दौलतांना शिकव तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय चांगल्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या संघटना असतील बदने असतील जाधवजी असतील सगळे लोक हे एकत्रित झाले आणि सगळ्यांनी मिळून हा निर्णय केला की आता आमच्या समाजाला आम्ही मागे राहू देणार नाही तर ज्या प्रकारे राजे उमाजी नायकांनी या समाजाला एक अभिमान दिला होता एक स्वाभिमान दिला होता तशाच प्रकारचा स्वाभिमानी समाज आम्ही उभा करू आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या पेरड समाजाच्या पेडर समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं काळजी करू नका सरकार तुमच्या उभा राहील भगिनी आम्ही या ठिकाणी स्मारक करायचा निर्णय घेतला आणि राजीव माजी नाईक यांची जयंती ही साजरी करण्याचा निर्णय घेतला ही केवळ नाही है तर या निमित्ताने समाजाला एकत्रित करून समाजाचा इतिहास हा पुन्हा रोपित करायचा समाजाला हे सांगायचं अरे तुम्ही कोण आहात हे लक्षात ठेवा तुम्हाला असं मागे राहून चालणार नाही या ठिकाणी डावामुळे तुम्ही मागे राहिला पण आता मागे राहता कामा नये आता येणाऱ्या पिढ्या या आमच्या पिढ्या पुढेच जाणार आहे आमच्या पिढ्यांना कोणी थांबवू शकत नाही हे सांगण्याकरता खऱ्या अर्थानं हे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहे आणि म्हणूनच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ हे आपण सुरू केलं आहे आणि आता मला सांगताना नाना आनंद वाटतो मागच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय केला आता दोन लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही बिना कारणाचं कर्ज घेईल आणि पंधरा लाखापर्यंत तीन व्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल महामंडळाचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत त्यांना मी सूचना करतो शेवटी समाजामध्ये जागृती कमी आहे नेते फिरतायत पण तुम्ही देखील स्वतः समाजातले तरुण हुडकून काळा त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा नोकऱ्या मागणारे नाही नोकऱ्या देणारे नामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला ठरवायचं आहे म्हणजे या तरुणाच्या हातामध्ये खूप ताकददायक क्षमता आहे त्याला योग्य वाट आपल्याला मिळवून द्यायची आहे आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो एकीकडे एक महामंडळ एक आहे एक दुसरीकडे या ठिकाणी महाज्योती सारखी आपली संस्था आहे ज्या संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा करता मोठ्या प्रमाणात आपलं काम चाललेलं आहे पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे आमचा रामोशी समाज छत्रपती शिवरायांनी गडांची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती सुरक्षेची जबाबदारी दिली होती पारंपरिक पद्धतीनं तो सुरक्षा करतोय आणि म्हणून आपल्या आर्थिक विकास महामंडळाने आणि सारथीनी मिळून एक प्रशिक्षणाची योजना तयार करायची जे प्रशिक्षण आमच्या रामोशी आणि समाजा समाजाकरता त्यांना पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रशिक्षण मिळेल याकरता ही योजना तयार करायची या माध्यमातून प्रशिक्षित होऊन आमच्या पोलीस भरतीमध्ये आमच्या रामोशी किरण आणि बेडर समाजाचे जास्तीत जास्त तरुण तरूर आणि तरुणी देखील त्या ठिकाणी गेल्या पाहिजे याकरता एक नवीन योजना आपण सुरू करू आणि निश्चितपणे हे कार्य आपण पुढे नेऊ आमचे गोपीचंदी पडळकर फटक्या विमुक्तांकरता ओबीसी करता, करता लढा देत असतात आणि मग अशी बाबा राजेंनी सांगितलं आमच्या सरकारची नीती पक्की आहे एकाच काढून दुसऱ्याला ना द्यायचं नाही आमच्या सरकारची नीती पक्की आहे दोन समाजाला भिरवायचं नाही अरे इंग्रजांची नीती हीच तर होती इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे विशेषतः मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं शासन नव्हतं मराठवाड्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निजामाचं शासन होत त्यामुळे मराठवाड्यामध्ये एखाद्याला जर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर इंग्रजांचे रेकॉर्ड नाहीये महाराष्ट्राच्या इतर सगळ्या भागामध्ये आपण जर एखाद्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे तर इंग्रजकालीन रेकॉर्ड उपलब्ध आहे तो रेकॉर्ड का काढतो आणि त्या आपल्या जातीप्रमाणे तो प्रमाणपत्र मिळवतो पण मराठवाड्यात ते मिळत नव्हतं कारण मराठवाड्याचे सगळे रेकॉर्ड हे हैदराबाद गॅझेटमध्ये होते आणि म्हणून आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेट रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे सर सकट सर्टिफिकेट नाही नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही त्याला त्याचा फायदा होणार आहे पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही आणि म्हणून हा निर्णय असा आहे की या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेलं नाही आणि मी या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीचं अहित आम्ही होऊ देणार नाही ओबीसीचं मंत्रालय तयार करणारं हे सरकार आहे महाज्योती तयार करणार हे सरकार आहे ओबीसी ची महामंडळ सक्षम करणार हे सरकार आहे तेरा वेगवेगळी महामंडळ तयार करणार हे सरकार आहे ओबीसी करता परदेशी शिष्यवृत्ती देणार हे सरकार आहे ओबीसी करता फी प्रतिपूर्ती करणारं हे सरकार आहे ओबीसी करता बेचाळीस हॉस्टेल तयार करणार हे सरकार आहे ओबीसी करता प्रशिक्षणाच्या योजना तयार करणार हे सरकार आहे हे सरकार आम्हाला हे माहिती आहे की जोपर्यंत छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या आम्ही मुख्य धारेमध्ये आणणार नाही तोपर्यंत शिवकार्य कधीच पूर्ण होऊ शकत नाही ओबीसीचा त्या ठिकाणी उत्थान ओबीसीचा विकास म्हणजे शिवकार्य आहे आणि ते शिवकार्य केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही आणि म्हणून कोणीही मनात शंका आणू नका आम्ही दबावापुरती काम करत नाही आम्ही समाजाच्या प्रेमापुरती काम करतो त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल आणि दौलतांना काळजी करू नका तुम्ही संकोच करत होता तुम्ही म्हणत होता मागण्या तर अनेक झाल्या पण अजून मागण्या समाजाच्या मागण्याकडे संपत नसतात त्या संपत एक संपले की दुसरी मागणी मागायची असते आणि तुम्ही मागत राहा आणि आम्ही घेत राहा आणि आम्ही का देऊ माहिती आहे आम्ही तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून देऊ शकतो त्यामुळे आम्ही काही आमच्या पदरचं देत नाही आमच्या खिशातलं देत नाही आम्हाला तुम्ही देण्याचा अधिकार दिला म्हणून जे तुमचं ते तुम्हाला आम्ही देतो आहे त्यामुळे तुम्ही मागत राहा जेवढी क्षमता असेल तेवढ्या क्षमतेने देत राहू आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला ज्या मार्गावर राजे ना उमाजी नाईक देखील चालले त्याच चा मार्गाने अठरा पगड जातींना सोबत घेऊन या महाराष्ट्रातल्या तीन दलित दोन गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी मराठा अल्पसंख्याक सगळ्यांना आमचं राज्य हे पुढे जात राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र